शेतकरी कर्जमाफी हा तर नंतरचा विषय येतो, त्याआधी शेतकऱ्याला कर्ज मिळण्यासाठीच मोठी कसरत करावी लागते. बागायत भागात सुद्धा एकरी 1 लाखापेक्षा जास्त पीक कर्ज मिळत नाही. अशा परिस्थितीत बारामतीत मात्र एक अजबच प्रकार घडलाय. 3 एकर जमिनीवर ज्याचं व्हॅल्युएशन 58 लाख रुपये होतं, त्या 3 एकरावर चक्क 3 कोटी रुपयाचं कर्ज एका पतसंस्थेनं दिलं आहे. विशेष म्हणजे हे कर्ज त्या शेतकऱ्याला मिळालंच नाही. भलत्याच लोकांनी हा मलिदा खाल्ला आहे. आता ही पतसंस्था कर्ज वसुलीसाठी त्या जमिनीचा लिलाव करत आहे. काय आहे हे प्रकरण आणि अजितदादांच्या कोणत्या निकटवर्तीयाचं नाव याच्यात आलंय, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सतीश कुल्हाळ यांच्या वडिलांच्या आणि त्यांच्या नावावर 3 एकर शेतजमीन आहे. ते बारामती तालुक्यातील रहिवासी आहेत. या 3 एकरावर त्यांनी कधी 50,000 रुपयाचं पीक कर्ज सुद्धा काढलं नाही. पण एका जवळच्या नातेवाईकाला एक प्रकरण करण्यासाठी म्हणून त्यांनी त्यांचा सातबारा आणि कागदपत्रे पाठवली. यावेळी आपण जमीन मॉर्गेज करणार असल्याचं त्यांना सांगण्यात आलं नव्हतं. जवळपास 18 महिन्यांपूर्वी त्यांच्या आनंद लोखंडे या नातेवाईकाने त्यांना मार्च एंडला हे कर्ज भरून टाकतो असं सांगितलं होतं. यासाठी आनंद लोखंडे या व्यक्तीने विद्यानंद नागरी पतसंस्थेत येऊन सह्या करायला त्यांना सांगितलं. आता इथंच खरा घोळ झाला, कारण कुल्हाळ कुटुंबाने सह्या ह्या विद्यानंद नागरी पतसंस्थेत केल्या, पण याच कागदपत्रांवर कर्ज मात्र दुसऱ्याच पतसंस्थेत देण्यात आलं. सिद्धेश्वर ग्रामीण पतसंस्थेत हे कर्ज देण्यात आलं. बरं, या जमिनीचं व्हॅल्युएशन 58 लाख रुपये. या सिद्धेश्वर ग्रामीण पतसंस्थेत कुल्हाळ कुटुंबीय कधीही गेलेले नाहीत ना त्यांची या पतसंस्थेतल्या कोणत्या अधिकाऱ्यासोबत भेट झाली आणि बोजा चढवला गेला 3 कोटीचा. त्यांच्या अकाउंटवर 3 कोटी येण्याआधीच त्यांच्याकडून RTGS वर सह्या घेण्यात आल्या होत्या. म्हणून ते पैसे त्यांचे नातेवाईक आनंद लोखंडे यांच्या नावावर 15 मिनिटात ट्रान्सफर झाले. आता हे नातेवाईक मागच्या काही महिन्यांपासून या शेतकरी कुटुंबाचा फोन सुद्धा उचलत नाहीत आणि या पतसंस्थेने या जमिनीचा लिलाव करण्याची नोटीस काढली आहे. यासंबंधी सदर शेतकरी यांनी मीडियाशी बोलताना म्हटलं की आम्ही कधीही त्या पतसंस्थेत गेलो नाही. आमचा आणि त्या पतसंस्थेचा कोणताही संबंध नाही. आम्ही त्या पतसंस्थेचे खातेदार, कर्जदार काहीच नाही. आमचा एक आनंद लोखंडे नावाचा नातेवाईक आहे. त्यांनी मला सांगितलं तुमचा सातबारा आणि फोटो पाठवा. आमचे संबंध चांगले होते म्हणून विश्वासाने मी कागदपत्र दिली. त्यांनी कर्ज दाखवण्यासाठी कागदपत्र घेतली, मात्र ते गहाण ठेवणार आहेत किंवा मॉर्गेज करणार आहेत हे सांगितलं नाही.
मी सातबारा वगैरे पाठवला. त्यानंतर त्यांनी सांगितलं, तुमचं एक प्रकरण करतो, मार्च एंडला भरून टाकतो. दरम्यान त्यांनी पतसंस्थेत बोलावून कुटुंबियांच्या सह्या घेतल्या. विद्यानंद नागरी सहकारी पतसंस्थेत त्यांनी हे सगळं करून घेतलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की याच पतसंस्थेतून कर्ज काढायचं आहे, मी नंतर भरून टाकतो. मात्र नंतर आम्हाला समजलं की कागदपत्र त्यांनी सिद्धेश्वर ग्रामीण पतसंस्थेला दिले आहे. आमचा आणि या पतसंस्थेचा काहीही संबंध देखील नाही. आमच्या जमिनीची व्हॅल्यू 58 लाख रुपये निघते, पण त्यांनी 3 कोटी रुपये टाकले. या प्रकरणात सिद्धेश्वर पतसंस्था आणि आमचे नातेवाईक आनंद लोखंडे दोषी आहेत. आता विषय येतो अजितदादांचं यात नाव काय येते, तर बारामती म्हणजे सब कुछ अजितदादा. इथे अनेकांशी अजित पवारांचा संबंध येतो, त्यामुळे कुणी ना कुणी निकटवर्तीय असल्याचं कळतं. अशात या प्रकरणात ज्या पतसंस्थेने हे 3 कोटीचं कर्ज सदर जमीन मालकाला कधीही न भेटता दिलं, त्या पतसंस्थेचे अध्यक्ष केशव जगताप हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन राहिलेले आहेत. त्यामुळे अजितदादांच्या निकटवर्तीयाचा याच्याशी संबंध आहे अशी बातमी एका न्यूज मीडियाने दिली आहे. पण दुसरीकडे फसवणूक झालेलं 3 एकर शेतजमीन असलेलं कुटुंब मात्र यात हतबल झालं आहे. त्यांनी त्यांच्या नातेवाईकाच्या सांगण्यावरून सह्या दिल्या असल्या तरी पतसंस्थेने याची शहानिशा न करता इतकं कर्ज कसं दिलं हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच घडामोडींच्या माहितीसाठी महाराष्ट्र कट्ट्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.